नमस्कार प्रिय प्रेक्षकांनो, आज आपण एक अतिशय महत्त्वाचं आणि आपल्या दैनंदिन आयुष्यात समृद्धी आणणाऱ्या वनस्पतीविषयी बोलणार आहोत, मनी प्लांट. मित्रांनो, प्रत्येकाच्या घरात कुठे ना कुठे मनी प्लांट दिसतोच. कधी तो काचेच्या बॉटलमध्ये, कधी कुंडीत, कधी कोणाच्या बाल्कनीत, तर कधी खिडकीत ठेवलेला असतो. पण खरंच तुम्हाला मनी प्लांटचे फायदे, त्यामागील रहस्य आणि काही खास वास्तुशास्त्रीय गोष्टी माहिती आहेत का? आज मी तुम्हाला हे सर्व सविस्तर सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण यातील प्रत्येक माहिती तुमच्या घराला, तुमच्या कुटुंबाला आर्थिक समृद्धी, सुखशांती आणि सकारात्मक ऊर्जा देईल. मनी प्लांटचा इतिहास आणि नावामागचं रहस्य. मित्रांनो, मनी प्लांटला इंग्रजीमध्ये डेव्हिल्स आयव्ही असंही म्हणतात. पण भारतीय संस्कृतीत, विशेषतः वास्तुशास्त्र आणि फेंगशुईमध्ये या झाडाला नकारात्मक शक्तींना दूर ठेवण्याचं आणि संपत्ती वाढवण्याचं प्रतीक मानलं जातं. मनी प्लांटच्या पानांचा आकार हिरव्या नाण्यासारखा दिसतो, म्हणूनच त्याला मनी प्लांट हे नाव मिळालं. पौराणिक कथांमध्ये असा उल्लेख आहे की जे घर मनी प्लांटने भरलं आहे तिथे दारिद्र्य कधीच येत नाही. मनी प्लांटची विशेष वैशिष्ट्य. मनी प्लांटची वाढ खूप जलद होते. थोड्या काळजीत ही वेल सुंदर दिसते. हवा शुद्ध करण्यासाठी अद्भुत झाड मानलं जातं. पाणी आणि माती दोन्हीत वाढते. तुटलेली वेल एका पाण्याच्या बॉटलमध्ये ठेवली तरी पुन्हा उगवते. वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट कसा ठेवावा? वास्तुशास्त्र सांगतं, एक, दक्षिण पूर्व दिशा सर्वोत्तम. हे दिशा शुक्रग्रह आणि कुबेर देव यांची आहे. इथे ठेवला तर लक्ष्मीची कृपा होते. 2, पूर्व दिशेला ठेवल्यास मनःशांती मिळते. 3, उत्तर दिशेला ठेवू नका. ही दिशा आर्थिक नुकसान दर्शवते. 4, घराच्या मुख्य दरवाजावर ठेवू नका. दरवाजात वेल बाहेर झुकली तर पैसा बाहेर जातो. मित्रांनो, इतकं लक्षात ठेवा, मनी प्लांट घरात आतल्या दिशेने वाढला पाहिजे. त्याची वेल कधीही बाहेरच्या दिशेने वाकू नये. फेंगशुईमधील महत्त्व. फेंगशुई शास्त्र सांगतं, मनी प्लांट पॉझिटिव्ह ची निर्माण करतो. घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो. यामुळे घरातील लोकांचे नातेसंबंध सुधारतात, आर्थिक संधी निर्माण होतात. फेंगशुईचे तज्ज्ञ सांगतात, मनी प्लांटच्या वाढीच्या गतीवर घराच्या आर्थिक स्थितीचं प्रतिबिंब पडतं. म्हणजेच जर मनी प्लांट जोमाने वाढतो असेल तर समजावं की आर्थिक भरभराट सुरू आहे. मनी प्लांटचे आरोग्यदायी फायदे. हे झाड फक्त पैसा वाढवत नाही, तर कार्बन डायऑक्साईड कमी करतं, हवा स्वच्छ ठेवतं, मानसिक ताण कमी करतो, उष्णता शोषतो. घरात लहान मुलं किंवा वृद्ध असतील तर त्यांच्या आरोग्यासाठीही हे झाड उपयुक्त ठरतं. कसं पाणी द्यावं आणि काळजी कशी घ्यावी? जर पाण्यात वाढवत असाल तर आठवड्यातून एकदा पाणी बदला. पाणी मातीसारखंच ओलसर असावं. उन्हात ठेवू नका. 15 दिवसातून एकदा पाने स्वच्छ करा. वाढलेल्या वेलींचं हलकं छाटणं करा. मनी प्लांटला जोडलेली काही धार्मिक श्रद्धा. भारतीय घरांमध्ये असे मानतात, मनी प्लांटवर लक्ष्मीदेवीची कृपा असते. पौर्णिमेला या झाडाला पाणी घालणं शुभ. या झाडाजवळ दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जा वाढते. मनी प्लांटला फुलं वाहण्याची गरज नसते, फक्त स्वच्छता आणि प्रेम पुरेसं असतं.
मनी प्लांटच्या वाढीच्या गुपित टिप्स. 1. उन्हात ठेवू नका, अर्धसावली सर्वोत्तम. 2. माती आणि पाण्यात एकसमान वाढ होते, दोन्हीपैकी जे सहज शक्य होईल ते करा. 3. प्लास्टिकच्या बाटलीपेक्षा काचेच्या बाऊलमध्ये ठेवणं शुभ मानलं जातं. 4. नियमित पाणी बदला. 5. जर पाने पिवळी झाली तर ते नकारात्मक ऊर्जा दर्शवते, ताबडतोब त्या पानांना काढा. मनी प्लांट तुमच्या घरासाठी काय करतो? हवा ताजेतवानी करतो, वाईट ऊर्जा काढून टाकतो, घरातील तणाव कमी करतो, घरातील नात्यात प्रेम वाढवतो, पैशाची आवक वाढवतो. काही खास उपाय आणि श्रद्धा. काही घरांमध्ये असे मानतात, जर महिन्याच्या पहिल्या गुरुवारी मनी प्लांटच्या वेली घरात आणल्या तर त्या विशेष फलदायी असतात. नवीन वेल आणताना ओम श्री महालक्ष्मी नमः असा जप करा. घरात असलेल्या मनी प्लांटच्या वेली कोणालाही देऊ नका, त्याने घरची समृद्धी इतरत्र जाते. दिवाळीच्या आधी या झाडाची छाटणी करून ती स्वच्छ ठेवा. मनी प्लांट पाळताना टाळाव्यात अशा चुका. पाणी खूप दिवस बदललं नाही, पाण्यात बुरशी लागेल. उन्हात ठेवणं, पाने जळतील. जमिनीवर वेल पसरू देणं, आर्थिक नुकसान होईल असं मानलं जातं. सुकलेली पाने ठेवणं, नकारात्मकता वाढते. मित्रांनो, मनी प्लांट फक्त शोभेचं झाड नाही, तो आपल्या जीवनाला समृद्ध, आनंदी आणि शांत ठेवण्याचं एक साधन आहे. जसं आपण आपल्या घरातील माणसांची काळजी घेतो, तशीच झाडांचीही काळजी घ्या. घरात हिरवळ असेल तर घरात सकारात्मक ऊर्जा, समाधान आणि प्रेम नेहमी भरलेलं राहतं. जर तुमच्या घरी मनी प्लांट नसेल तर एक लहान वेल आजच आणा. त्याला प्रेमाने वाढवा आणि अनुभवा त्याचं अनोखं सौख्य. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.